अं, आत्ता आपण आहे जुन्नरमध्ये. जुन्नरमध्ये आपलं जे नवीन प्रोडक्ट आहे, लॉन्चिंग प्रोडक्ट, त्याचे डेमॉन्स्ट्रेशन आधी सुरू होते. तर इथं एका वेगळ्या कंपनीचं मार्केटमध्ये चालणार आहे. त्या कंपनीचं आपण एक प्रोडक्ट दिलं होतं, त्याच्या अगेन्स्टमध्ये आपलं जे रोलॅक्स आहे ते दिलं आहे. तर या साईडला शेतकऱ्याचं म्हणणं होतं की इथं शेवंती असल्यामुळे ग्रीप नाही आहे, तर तिथं अजूनही ग्रीप नाहीच आहे. म्हणजे थोडाफार वाटतोय काळोखी, पण जी हाईट म्हणायला पाहिजे, जो फुटवा म्हणायला पाहिजे तो नाही आहे. आणि सेम याच्या अगेन्स्टमध्ये आपण या साईडला रोलॅक्स दिलेला आहे, तर इथं तुम्हाला बघता येईल फुटवा जबरदस्त आहे. त्याच्यानंतर कुठंही अप डाऊन नाही आहे, एकसारखी वाढ झालेली आहे आणि ग्रीनरी आणि फुटवा उत्तम झाला आहे. असा हा डिफरन्स आहे. म्हणजे शेतकऱ्याला कमी कॉस्टिंगमध्ये जास्त रिझल्ट येणार प्रोडक्ट म्हणजे रोलॅक्स.